दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण कल्याण लोकसभेचा आढावा घेणार आहोत. कालच अ, कल्याण पूर्वचे आमदार बर गणपतसिंह गायकवाड यांच्या अ, जनसंपर्क कार्यालयामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये भाजपाच्या वतीनं श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करणार नाहीत किंवा श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा देणार नाहीत असं वक्तव्य काही अ, त्यांच्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि ह्यामुळं कल्याण लोकसभेमध्ये आणखी अ, भाजपाच्या वतीने किंवा अ, शिंदे गटाच्या वतीने म्हणजे महायुतीच्या वतीने उमेदवार ठरलेला नाही आणि उमेदवारी कोणाला देणार हे अ, वेळ आल्यास समजेलच, परंतु अद्यापही उमेदवार स्पष्ट झालेला नाही. आणि कालच अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाने काल वैशाली दरेकर राणे यांना उमेदवार डिक्लेअर केलेली आहे आणि त्या उमेदवारीमुळं अ, कल्याण लोकसभेमध्ये खडाजंगी माजलेली आहे. कारण एक महिला आ- आता ह्या माजी खासदाराला अ, पराजयाचे पराजयाची धूळ चारते का हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. कारण अ, जी काही बंडखोरी शिंदे यांनी केली, मुख्यमंत्री शिंदे यांनी केली होती, त्या बंडखोरीला कल्याण लोकसभेमध्ये मोठं अ, अ, हे वादंग माजणार आहे. आणि मतदार राजा सुज्ञ आहे, ज्ञानी आहे आणि हा मतदार राजाच म- मोठा मतदार राजा, ह्या मतदार राजामुळं मोठं अ, कल्याण सभेमध्ये अ, कल्याण लोकसभेमध्ये कोणता निव उमेदवार किंवा कोणता खासदार निवडणार हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. आता आता अ, कल्याण पूर्वचे आमदार अ, जे आता अ, जेलमध्ये आहेत, तर त्या माध्यमातून त्यांनी जे काही गोळीबार केला होता, बेसूर गोळीबार केला होता, त्या माध्यमातून आता भाजपाचं अ, भाजपाच्या गोटामध्ये पण अ, गटी आडतटीचा राज- राजकारण झालेलं आहे आणि दरी पडलेली आहे. जी काही महायुती गेल्या अ, पंचवार्षिक निवडणुकीमध्ये एकत्र होती ती आता विभक्त झाली आणि विभक्ताचा फटका जे काही उमेदवार अ, भाजपा डिक्लेअर करणार आहे त्या उमेदवाराला हा फटका बसू शकतो. कारण जर भाजपानं डिक्लेअर केलं की आम्ही अ, श्रीकांत शिंदे हे उमेदवार असतील तर यांना आम्ही अ, पाठिंबा देणार नाही आहोत, आणि जर श्रीकांत शिंदेचे काही का- कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे काही कार्यकर्ते मतदार असतील तर यांना हे भाजपाला सुद्धा हे मतदान करणार नाहीत. आणि ह्यामुळं अ, म्हणजे दोघा तिसरा दुसऱ्याचा फायदा होतो का की, कारण वैशाली दरेकर राणे ह्या यांनी पण काही दोन हजार दोन हजार नऊला लोकसभा निवडणूक लढली होती आणि लोकसभा निवडणुकीमध्ये लाखाच्या आसपास त्यांनी मतदान घेतलं होतं. एक अ, नगरसेवकाचा अनुभव, एक विरोधी पक्षाचा अनुभव आणि अ, मनसेमध्ये असताना त्यांनी अं, लोकसभा निवडणूक लढली होती आणि लाखाच्या आसपास मतदान पडल्या कारणानं त्यांना तो अनुभव आहे. परंतु अ, गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये हे जे काही आता खाताचे खासदार आहेत श्रीकांत शिंदे हे पण नवखे होते आणि नवखे असल्या कारणानं याला शिवसेनेच्या मतदारांनी आणि शिवसेनेच्या पदाधिकारी, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना मोठं केलेलं आहे. आणि हे श्रीकांत शिंदे त्यावेळेस तर छोटे होते, ते मतदारांनी मोठं केल्यामुळे ते आता खासदार झालेले आहेत. पण तसेच वैशाली दरेकर राणे यांना सुद्धा येथील कल्याण लोकसभेतील मतदार म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघातील मतदार त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील का हे पण पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आता यावरती महायुतीचा आणखी तिढा हा कायमचा ठरलेला आहे, तिढा तो सुटलेला नाही, कारण आता उमेदवारी महायुती कुणाला देते हे पण पाहणं पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पण श्रीकांत शिंदे यांच्यासोबत जे काही पदाधिकारी आहेत यांच्याकडे किती मतदान आहे आणि भाजपाचे या ठिकाणी तीन आमदार आहेत, कुमार आयलानी असतील, रवींद्र चव्हाण असतील, गणपतसिंह गायकवाड असतील, हे तीन आमदार, तीन आमदाराचं एखाट्या वोटिंग, भाजपाचं वोटिंग हे खूप मोठं आहे आणि ते भाजपाचं वोटिंग जर श्रीकांत शिंदे यांना नाही पडलं तर श्रीकांत शिंदे यांचा दारुण पराभव होऊ शकतो. त्याच अनुषंगाने भाजपाचं एक कटकारस्थान आहे, भाजपाचं एक नियोजन आहे की आमचाच उमेदवार या ठिकाणी द्यावा आणि त्याच उमेदवार जर दिला नाही तर आम्ही श्रीकांत शिंदे यांना मतदान करणार नाही, श्रीकांत शिंदेच्या कुठल्या निवडणुकीचं काम आम्ही करणार नाही, तटस्थ राहणार आहेत. आता हे तटस्थ राहिल्यानंतर याचा फायदा वैशाली दरेकर राणे यांना मिळतो का? कारण गेल्याच बैठकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या दौरा होता, डोंबिवलीच्या माध्यमातून कल्याण लोकसभेचा दौरा होता. त्या कल्याण लोकसभेचा दौरा त्यांनी डिक्लेअर केलं होतं की अंबरनाथ जे शिवमंदिर आहे, जे पौराणिक शिवमंदिर आहे, त्या ठिकाणी आपला जो निवड उमेदवार ज्यावेळेस खासदार होतील वैशाली दरेकर राणे, तिथं मोठी महासभा घेण्यात येईल. आता ती महासभा होते की न होतं हे पण पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु गेल्या काही दोन एक दोन वर्षापूर्वी जे काही माहिती प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी कल्याण लोकसभेचा एक वेळेस नाही तर दोन वेळेस दौरा केला होता आणि त्या दौऱ्यानिमित्ताने अनेक प्रसारमाध्यमाला बातम्या आल्या होत्या की अनुराग ठाकूर हे एक वेळेस नाही तर दोन वेळेस दौरा करून हे भाजपाचं सीट कल्याण लोकसभेची डिक्लेअर करतात का? कारण अनुराग ठाकूर येणं आणि दोन वेळेस दौरा करणं या ठिकाणी भाजपाचं वर्चस्व आहे. तीन आमदार असून जर कल्याण लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदे यांना जर सीट दिली आणि जर सीट सीट पडली तर आपले मोदीचं जे अनुमान आहे अबकी बार चारसो पार, हे चारसो पार होऊ शकणार नाहीत. याच अनुषंगाने भाजपा विचार तर करत नाही ना, हे पण पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि श्रीकांत शिंदेचे वडील एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांची एक ही कसोटी आहे आणि कसोटीमध्ये एकनाथ शिंदे हे कोणता निर्णय घेतात हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपा आणि शिंदे गट ह्यांच्यात लढत होणार आहे आणि हीच लढत कायमस्वरूपी जरा राहिली तर ह्या ठिकाणी वैशाली दरेकर राणे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात विजय होऊ शकतो.
म्हणजे तीन तिगाडा आणि काम बिगाडा असं नाही, तर दोघा तिसऱ्याचा फायदा हे ह्या ठिकाणी नक्कीच कल्याण लोकसभेमध्ये होऊ शकतो. हे ही मतदार राजाचं एक अ, अनुमान आहे. उद्धव ठाकरे गटाला जन- मोठं प्राबल्य मिळणार आहे की शिंदे गटाला किंवा भाजपा उमेदवार देतं, हे या माध्यमातून आपण कमेंट कराल. आपली बातमी आवडल्यास आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज.